नमस्कार मित्रांनो, नमस्कार. तर आपण सर्वप्रथम नमस्कार, राम राम, सत श्री अकाल, आदाब, आपलं स्वागत आहे जय शिवराय जय भीम आपल्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे, तर मी आज तुम्हाला मोफत शिलाई मशीन योजनेबद्दल संपूर्ण माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवरती सांगणार आहे, जेणेकरून तुमचे सर्व गैरसमज दूर होऊन जातील आणि तुम्हाला सर्व माहिती या व्हिडिओबद्दल, या म या योजनेबद्दल मिळून जाईल. तर हे बघा, मी तुम्हाला काही अशा गोष्टी सांगणार आहे की त्या अंतर्गत तुम्ही या योजनेचा फायदा शंभर टक्के घेऊ शकता. मग त्यासाठी तुमची कॅटेगरी कॅटेगरी काय आहे, तुमची जात काय आहे, तुमचे दर्जा काय आहे, तुम्हाला कुठल्याच गोष्टीची या ठिकाणी अडचण या ठिकाणी राहणार नाही, या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो. ठीक आहे, त्याच्यामुळे नक्कीच एक मिनिट हे नोटिफिकेशन ऑफ करून टाकतो. कुठल्याच प्रकारची अडचण तुम्हाला या ठिकाणी राहणार नाही, कारण संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगून देणार आहे. तर हे बघा, शासनाने यासाठी सर्वप्रथम तुम्हाला सांगतो, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण गव्हर्नमेंट स्कीम आहे, मजाक नाही आहे. ठीक आहे, गव्हर्नमेंट स्कीम तुमची पूर्ण आयुष्य बदलू शकते. ठीक आहे, आणि गव्हर्नमेंट तुम्हाला पैसा वाटप करते, खूप गोष्टी वाटप करते, परंतु तुम्हाला कोणी सांगेल तेव्हाच माहीत पडेल ना. तर मी तुम्हाला सांगतो, चॅनल चॅनलला सबस्क्राईब करा, कारण माझ्या चॅनलवरती रोज चार ते पाच गव्हर्नमेंट स्कीम येत राहतात, सरकारी योजना येत राहतात. ठीक आहे, त्या सरकारच्या योजनांसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर हे बघा, मी तुम्हाला सांगू इच्छितो, या ठिकाणी मोफत शिलाई मशीन योजना आहे. आता शिलाई मशीन योजना काय आहे, तर हे शिलाई मशीन तुम्हाला भेटणार आहे, कारण आणि त्याचबरोबर महिन्याला पाचशे रुपये भत्तासुद्धा या ठिकाणी भेटणार आहे. माझ्या भाषेत तो पगारच म्हणतो मी तुम्हाला. तर यासाठी काय विषय आहे, ग्रामीण भागामध्ये काही महिला असतात, काही लेडीज असतात, तर त्यांना एक जोडधंदा म्हणून, एक उद्योगधंदा म्हणून, ठीक आहे, एक नोकरी म्हणून या ठिकाणी सरकार शिलाई मशीन देत आहे, जेणेकरून ते शिलाई मशीन करून आपलं उदरनिर्वाह करू शकतील किंवा आपलं घर सांभाळू शकतील. ठीक आहे, आता नेमकं मी तुम्हाला सांगतो, याच्यामध्ये फक्त एवढंच नाही आहे, तुम्हाला सरकार शिलाई मशीनचं प्रमाणपत्रसुद्धा या ठिकाणी प्रदान करणार आहे. आणि एवढंच नाही आहे, प्रमाणपत्राबरोबर तुम्हाला महिन्याला पाचशे रुपये भत्ता या ठिकाणी सरकार देणार आहे. ठीक आहे, आता त्यासाठी अटी काय आहेत, त्यासाठी शर्ती काय आहेत आणि त्याला कोण कोण करू शकतं, त्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघावा लागेल तुम्हाला. नक्कीच पूर्ण व्हिडिओ बघा मित्रांनो, मी सर्व अटी शर्ती सांगणार आहे. हे बघा, त्याचबरोबर मी सर्व व्हिडिओ पूर्ण व्हिडिओ बघितलं झाल्यावर माहिती तुम्हाला अटी शर्ती डोळा वाचायची असतील, ठीक आहे, तर वाचूसुद्धा शकता. ती कुठे वाचताल तर तुम्हाला ते तर तुम्हाला ते अटी शर्ती वाचायला मिळतील माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. आपल्या व्हिडिओच्या खाली मोर नावाचा बटन आहे, ते दाबलं की मराठीमध्ये पूर्ण माहिती येऊन जाईल, ते सर्व माहिती वाचून घ्या. या व्हिडिओचा उद्देश फक्त शेतकऱ्यांना मदत व्हावी आणि योजना माहिती व्हाव्या, हाच फक्त उद्देश आपल्या यूट्यूब चॅनलचा आहे. तर मी भारत सेना या ठिकाणी तुम्हाला माहिती सांगत राहतो मित्रांनो. त्याचबरोबर माझे शॉर्ट्ससुद्धा असतात यूट्यूब चॅनलवरती, माझे शॉर्ट्ससुद्धा तुम्ही बघत जा, ते शॉर्टमध्ये सुद्धा मी योजना सांगत असतो. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, या अंतर्गत जे अपंग महिला आहेत, काही विधवा महिला आहेत किंवा खूप गरीब महिला आहेत, अशा महिलांना या ठिकाणी सरकार शिलाई मशीन वाटप करणार आहे. ठीक आहे, तर त्या शिलाई मशीनचा तुम्ही नक्कीच या शिलाई मशीन योजनेचा फायदा घ्या. त्यासाठी कागदपत्र काय पाहिजे, तर सर्व पहिली पहिला मुद्दा हा आहे, की यासाठी तुम्हाला यासाठी तुम्हाला एक आधार कार्ड लागेल. त्याचबरोबर तुम्ही भारताचे नागरिक पाहसाल, ठीक आहे. त्याचबरोबर तुम्हाला तुमचा बँक अकाउंट पासबुक लागेल आणि तुमचा पासपोर्ट आकाराचा फोटो लागेल. त्याचबरोबर जर तुम्ही अपंग असाल तर अपंगाचं कागदपत्र लागेल किंवा तुम्ही जर विधवा असाल तर विधवेचं कागदपत्र लागेल. हे सर्व कागदपत्र तुम्हाला या योजनेअंतर्गत दाखवावे लागणार आहेत, जमा करावे लागणार आहे. आणि नंतर जमा केल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला शासन नक्कीच त्या ठिकाणी शासन तुम्हाला शिलाई मशीन देणार आहे आणि एक रुपयेसुद्धा तुम्हाला या ठिकाणी द्यायचं काम नाही. एकदम फुकट आणि फुकट तुम्हाला या ठिकाणी सरकारकडून शिलाई मशीन भेटणार आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला एवढं सांगू शकतो की नक्कीच या योजनेचा फायदा घ्या, कारण ते बरेचसे जे भ्रष्ट अधिकारी आहेत ते भ्रष्ट अधिकारी अशा प्रकारची योजना हे तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचू देत नाही. तर भारत सेना अशा प्रकारची योजना तुम्हाला सांगण्याचं काम या चॅनलच्या माध्यमातून करत आहे. तर मित्रांनो, निश्चितच तुम्ही योजनेचा फायदा घ्या आणि येणाऱ्या सरकारी योजनांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर मी याआधी एक घरकुल योजनावरती व्हिडिओ बनवलेला आहे. प्रधानमंत्री घरकुल योजनेअंतर्गत तुम्हाला पंधरा लाख रुपये सरकार या ठिकाणी देते, तो व्हिडिओ बघून घ्या. त्याचबरोबर मी आणखी श्रम याच्या याच्यावरसुद्धा श्रम कार्डासुद्धा एक व्हिडिओ बनवलेला आहे. त्याचबरोबर तुम्हाला लहान मुलांसुद्धा या ठिकाणी सरकारकडून पेन्शन मिळणार आहे, ठीक आहे. तर त्यासाठी मी एक वात्सल्य योजना म्हणून व्हिडिओ बनवला आहे. वात्सल्य योजना नेमकं काय आहे ते सुद्धा तुम्ही बघून घ्या, ठीक आहे. प्लेलिस्टमध्ये आपल्या माझ्या व्हिडिओमध्ये जाऊन नेमकं ती योजना आहे काय, ठीक आहे. तर त्या अंतर्गत तुम्हाला तुमच्या बाळाला सरकार पेन्शन देणार आहे, तर ते सुद्धा व्हिडिओ बघून घ्या. त्याच्यानंतर एक योजना आहे, कुठली योजना आहे ते रमाई घरकुल योजना आहे, त्या ते सुद्धा बघून घ्या, जेणेकरून सरकार पैसे मिळतील. आणि एक एक मुद्रा योजना आहे, प्रधानमंत्री मुद्रा योजना, ते सुद्धा आता व्हिडिओ बनवणार आहे. पण तुम्हाला मग त्यासाठी सबस्क्राईब करावं लागेल, कारण सबस्क्राईब केल्यावर तुम्हाला योजनाचा लाभ घेता येईल, ठीक आहे. अन्यथा तुम्हाला ते व्हिडिओ भेटणारच नाही ना, त्याच्यामुळे तुम्ही लाभ नाही घेऊ शकता. म्हणून नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि सरकारी विविध सरकारी योजनांचा या ठिकाणी फायदा घ्या. म्हणजेच एकही सरकारी योजना सर्वसामान्य माणसांपासून या ठिकाणी वंचित झालं नाही पाहिजे. त्याचबरोबर अशा प्रकारचे व्हिडिओ हे कोणी शेअर पण करत नाही, म्हणून लोकांना माहीत नाही होत. म्हणून माझी तरी इच्छा आहे की तुम्ही हा व्हिडिओ तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा, जेणेकरून इतर लोकांनासुद्धा अशा प्रकारच्या फायदा घेता आला पाहिजे. बरं ठीक आहे, मला मान्य आहे तुम्ही शेअर नाही करसान, कारण आपली मानवी वृत्ती असते, कुठली गोष्ट मीपणाची वृत्ती असते, म्हणून मी समजू शकतो, मला क्षमा करा. परंतु मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो, तुमची आई असेल, तुमची एखादी चुलत बहीण असेल, ठीक आहे, ही योजना महिलांसाठी आहे मित्रांनो, मग त्याच्यामध्ये काही एवढं वाटून द्यायचं. हा व्हिडिओ तुमच्या आईला शेअर करा, हा व्हिडिओ तुमची कोण नातेवाईक असेल तिला शेअर करा, हा व्हिडिओ तुमच्या नातेवाईकांना शेअर करा, महिलांना शेअर करा. जेवढा महिलांना हा व्हिडिओ तुम्हाला शेअर करता येतील जास्तीत जास्त, तेवढा महिलांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून प्रत्येक महिलांचा फायदा या ठिकाणी झाला पाहिजे. असं माझं मत आहे. तर मित्रांनो, नक्कीच प्रत्येक महिलांचा फायदा करा. नक्कीच तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये चांगलं चांगली गोष्ट करण्याची संधी या ठिकाणी मिळत आहे. हा व्हिडिओ प्रत्येक महिलांपर्यंत शेअर झालाच पाहिजे, कारण महिलांना शिलाई मशीन योजनेचा फायदा भेटलाच पाहिजे. ठीक आहे, तर मित्रांनो, आपण भेटूया नवीन सरकारी योजनेसह एका नवीन व्हिडिओमध्ये. ठीक आहे, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.